नमस्कार, Taste with Saroj मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक किलो खमंग थालीपीठ भाजणी आणि त्यापासून एकदम चविष्ट असे खमंग कुरकुरीत थालीपीठ. ही भाजणी तीन ते चार महिने आरामात टिकते. अतिशय पौष्टिक, भरपूर प्रोटीन व फायबरयुक्त असे हे थालीपीठ आपण नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी भाजणी तयार असल्यास झटपट बनवू शकतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन कप ज्वारी, दोन कप बाजरी, एक कप तांदूळ, एक कप गहू, एक कप चणा डाळ, एक कप पोहे, अर्धा कप उडीद डाळ, अर्धा कप मसूर डाळ, अर्धा कप चवळी, अर्धा कप साबुदाणे, पाव कप धने, पाव कप जिरे, चार चमचे बडीशोप, दोन चमचे ओवा आणि अर्धा चमचा मेथीदाणे घेतले आहेत. आता आपण हे सर्व साहित्य खमंग भाजून घेऊ. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई गरम केली आहे. यामध्ये एक एक साहित्य आपण भाजून घेणार आहोत. ज्वारी व बाजरीचे प्रमाण आपण जास्त घेतले आहे, त्यामुळे थालीपीठ छान खुसखुशीत तयार होते. प्रत्येक धान्याचे आकारमान हे लहान मोठे असल्यामुळे प्रत्येकाला भाजण्यासाठी कमी जास्त असा वेगवेगळा वेळ लागतो. मध्यम ते मंद आचेवर हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तांदूळ छान फुलून पांढरे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही कोणताही तांदूळ यासाठी वापरू शकता. सर्व साहित्य भाजत आले की त्याचा हलकासा सुवास यायला लागतो, तेव्हा काढून घ्यायचे आहे. चणा डाळीमुळे थालीपीठ छान खमंग लागते. चणा डाळीऐवजी तुम्ही अख्खे चणे देखील वापरू शकता. गॅस मोठ्या आचेवर ठेवल्यास धान्य लगेच करपते व आतून देखील चांगले भाजले जात नाही आणि भाजणी काळपट दिसते. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच छान खमंग असे भाजून घ्यायचे आहे. पोहे फक्त एक मिनिटभर कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. उडीद डाळ व मसूर डाळ थोड्याफार सारख्याच आकारमानाच्या असल्यामुळे मी इथे एकत्रच भाजून घेते आहे.
आता इथे चवळी व साबुदाणा देखील एकत्र भाजून घेते आहे. आता उरलेले साहित्य म्हणजे धने, बडीशेप, जिरे, ओवा व मेथी दाणे एकत्र भाजून घ्यायचे आहे. सर्व साहित्य भाजताना उलथणी सतत हलवत एकसारखे सर्व साहित्य भाजून घ्यायचे आहे. आपण भाजलेले सर्व साहित्य अशा एका कॉटनच्या रुमालवर काढून घेतले आहे. यामुळे भाजणीला वाफ धरत नाही. आता हे सर्व साहित्य थंड झाल्यावर गिरणीवरून छान रवाळ असे दळून आणायचे आहे. आता ही भाजणी आपण छान रवाळ अशी दळून आणली आहे. आता आपण याचे थालीपीठ करायला घेऊया. यासाठी मी चार ते पाच हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसूण पाकळ्या व अर्धा टीस्पून जिरे मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. आता थालीपीठ करण्यासाठी इथे मी चार वाट्या भाजणी घेतली आहे. यामध्ये एक कप बारीक चिरलेला कांदा, एक कप बारीक कट केलेली कोथिंबीर, तयार केलेले हिरव्या मिरचीचे सर्व वाटण, एक टीस्पून चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून पांढरे तीळ आणि एक टीस्पून ओवा हातावर क्रश करून मी यामध्ये घातला आहे. आता हे सर्व साहित्य अगोदर कोरडेच हाताने मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालत छान भाकरीसाठी मळतो तसे पीठ मळून घेऊया. इथे आपले पीठ मळून झाले आहे. आता आपण याचे थालीपीठ थापायला घेऊ. यासाठी मी एक कॉटनचा रुमाल पाण्यामध्ये भिजवून घेतला आहे. आता आपल्याला ज्या आकाराचे थालीपीठ हवे असेल तेवढा गोळा घेऊन जसे भाकरी थापतो त्याप्रमाणे थालीपीठ थापायचे आहे. हाताला थोडे पाणी लावत थालीपीठ थापायचे आहे, म्हणजे थालीपीठ छान लगेच सरकते व पटापट थापले जाते.
याला असे छान मध्यभागी होल करून घेऊ, म्हणजे भाजताना यामधून तेल सोडता येते. इथे मी गॅसवर तवा गरम केला आहे. तव्याला तेल लावून घेतले आहे. आता यावर थालीपीठ घालू आणि आता यावर झाकण ठेवायचे आहे, म्हणजे वरच्या बाजूने थालीपीठ जास्त कोरडे पडत नाही. आता याला परतून घेऊया. दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर अगदी उत्तम, त्यावर थालीपीठ अजून जास्त खमंग होतात. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून थालीपीठ दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला जर कुरकुरीत थालीपीठ हवे असेल तर शेवटचा अर्धा मिनिट गॅस फुल करून दोन्ही बाजूनी थालीपीठ एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहे. आता हे थालीपीठ आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे सर्व थालीपीठे करून घ्यायचे आहे. आणि तयार आहे अतिशय पौष्टिक, भरपूर फायबरयुक्त असे खमंग कुरकुरीत थालीपीठ. तुम्ही दह्यासोबत सर्व करू शकता. आवडत असल्यास तूप किंवा लोणी देखील लावू शकता. तर तुम्हाला ही थालीपीठाची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.